भाऊ तुझ्यासाठी चाललेला मथुर सोबत मिस्टर इंडिया. ऐतिहासिक आजचं मैदान होणार आहे बघा, सुंदर असं मैदान पाटगाव कामतवाडीचा. जरा तिकडून गाड्या सोडू नका, पटल्यावर थांबा जरा 5 मिनिटं. झेंडा जरा जयराम भाऊ, झेंडाचा झेंडाचा खाली.
तसे आमचे सीताराम आशा गौर वसे यांचे चिरंजीव निखिल सीताराम गौर वसे यांच्यावर कॉमेडी आला 200 बारशे धन्यवाद.
हा श्रीभाऊ आपलं हार्दिक स्वागत आहे. त्याचं नाव विचारलं रे भूषण ना. या पूर्व मंगेश दिलेश चोरावले आपलं देखील हार्दिक स्वागत आहे या ठिकाणी. या नागेश भाऊ बुराडे आपलं हार्दिक स्वागत आहे. लागा लवकर लागा तयारीला, बिंजोसरांना विनंती, वाट नका बघू. या ठिकाणी नुकसान झालं जरा पंचकमळे जबाबदार नाही. जमले बघा. चला जरा सहकार्य करा, लागा लवकर लागा तयारीला. जमलेल्या गाड्या पायथ्यावर जाऊ द्या, वेळ नाही आपल्याकडे, जास्त अधिक वाट बघू नका. आणि गावदेवी प्रसन्न, गावदेवी प्रसन्न सरळ लक्षात दाखल करा अंतरली यांना आजच्या मैदानात सोड झालेली आहे. खांगलेश्वर प्रसन्न खांगलेश्वर प्रसन्न सूरज अनिल शेठ गुरव वैद्यनाथ अशी सुंदर शर्यत जमेल मैदानात. काय झालं बघा, रेसर आले उद्या रस्त्याला, रेसर आले, लक्ष द्या. माणिक शेठ पाटील आपलं देखील हार्दिक स्वागत आहे. या माणिक शेठ पाटील वाघीर ठाणे यांच्या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
वाघीर तसे आमचे जादू ग्रुप पनवेल वाला आपले देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत.